हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. खरं तर आज मला सकाळपासून व्हिडिओ शूट करायचा होता, पण बिलकुल झाला नाही. सकाळी उठलं, नाश्ता वगैरे केला, सगळं आवरलं, त्याच्यानंतर मार्केटला गेली आणि तिकडे मला एक वस्तू भेटत नव्हती जागेवरती. मला खाऊची पानं भेटत नव्हती. मी किती फिरली काय काय, आणि बुक्स तर कुठेच नाही भेटले. कुठे म्हणजे कुठेच. त्या लोकांना समजतच नव्हतं मी काय बोलते ती. फोटो दाखवला तरी पण त्यांना काही कळत नव्हतं. मग काय थोडंफार सामान आणि अस्तर संपले होते, तर ते अस्तर वगैरे घेऊन मग घरी आली तशीच. आणि कंटाळा आला होता, पण चालत जाऊन चालत आली. भूक तर प्रचंड लागली होती, पण म्हटलं नाही, आधी सगळं करायचं म्हणून स्वयंपाक केला, खिचडी बनवली, रुद्राला स्कूलमध्ये पाठवलं आणि त्याच्यानंतर आता मी इथं पूजा माझी मांडायला घेतली. आज मी किती लवकर उठले होते. त्याच्या माझं असं चाललं होतं की आज सकाळीच पूजा मांडायची, पण आपण जसं म्हणतो तसं काय सगळंच प्रॉपर त्या त्या टायमिंगला होत नसतं. जे जसं व्हायचं ना तर ते तसंच होणार. आणि माझी आजची वेणी पण व्यवस्थित बसत नव्हती. मी बऱ्याच वेळापासून इथं बसवत होती. सगळ्यात पहिलं मी देवीला गडवाळ साडी नेसवण्याचा प्रयत्न केला, पण गडवाळ साडीने एवढ्याशी काही खास वाटत नव्हती किंवा मग ती खूप मला खूप जास्त फुगणारी साडी, फुगत तर नाही पण तिला लांब असल्यामुळे खूपच प्लेटा येत होत्या, बरोबर वाटत पण नव्हती, कलर कॉम्बिनेशन पण नव्हतं छान वाटत. म्हणून मग मी शेवटी ही अशी येलो कलरची साडी नेसवायचं ट्राय केलं, तर छान दिसत होती. तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करा. मागच्या वेळी काही ताईंच्या कमेंट आल्या होत्या, पानं वगैरे अशी ठेवले तशी, तर यावेळेस मी थोड्याशा माझ्या त्या काही ज्या मिस्टेक होत होत्या ना तर त्या व्यवस्थित करायचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे मला नक्की कमेंटमध्ये सांगा की आत्ता तरी माझं प्रॉपर व्यवस्थित झालेली आहे का पूजा ते.
तर म्हणतात ना की जर इच्छा असेल ना तर काहीच इम्पॉसिबल नसतं. तर एक धोतीचा पॅटर्न बघा आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. वरती अशी टॉप आणि खाली धोती असा. आणि खूप बायका मला विचारतात खूप, आणि यामुळेच मी बॉयचे पण कपडे शिवत नाही, नाहीतर बॉयचे कपडे शिवायचे तर काय अवघड आहे मुलांचे, लहान लेकरांचे. आणि मी आज ठरवलं होतं की नाही ट्राय करूया. जस्ट बसली होती, कटिंग वगैरे झालं आणि फक्त म्हटलं ट्राय करूया. तर मी शिवलेली माझ्या आयुष्यातली पहिली धोती दीड वर्षाच्या मुलीची, दीड ते दोनपर्यंत बसून जाईल. आणि माझ्या आयुष्यातली पहिली धोती मी इथं शिवले, मला आली आणि फर्स्ट ट्रायमध्ये बिलकुल नाही आली. शीतल होती, ती आत्ताच गेली, तिच्याही घरी उद्यापन आहे त्याच्यामुळे ती लवकर गेली, आज तीन साडेतीनला गेली. तर मी पहिलं ट्राय केलं होतं असंच खराब कपड्यावरती ट्राय केलं, तेव्हा जमलं नाही मला. नाही, आधी मी ह्याच कपड्यावरती ट्राय करत होते, म्हटलं डायरेक्ट रिस्क घेतली तरी येईल, पण मी बाद कपडा घेतला होता आणि ते काय आलं नाही. त्यानंतर आता मी दुसरा एक रफ कपडा घेतला, त्याच्यावर ट्राय केलं, त्याच्यावर आलं आणि फायनली मी धोती शिवली. मला इतका आनंद होतोय. आणि तरी शीतल म्हटली, अहो तुम्हाला काय अवघड आहे, तुम्ही जर काय पण विचार केला तर तुम्हाला काय पण येतं, अशी बोलली. आणि खरंच आली आणि खरंच खूप क्यूट क्यूट ही धोती झाली. तुम्हाला कशी वाटली ही धोती मला नक्की कमेंट करून सांगा. मला तरी प्रचंड आवडली, कारण फर्स्ट ट्राय आहे माझा, फर्स्ट ट्राय तरीसुद्धा एवढी सुंदर धोती जमलेली आहे मला. तर त्याच्यावरचा टॉप आता मी नंतर शिवेन, कारण आजच मला अजून एक रिस्क घ्यायची आहे, ती म्हणजे नऊवारी साडीची. पण आत्ता नाही, आता आता वाजलेत साडेचार. आता मला फोटोशूट करायचा आणि हे घड्या कटिंग जे केलं होतं साड्यांच्या घड्या, कपड्याच्या घड्या घालायच्या आहेत. सो मला खूप भारी वाटते की मला धोती यायला लागली.
जसं की मी म्हटलं की मला पानच मिळत नव्हती. एक दोन जणांना मी विचारलं, पण ते काका बोलले, अरे दीदी तू लेट आई, अभी तो खतम हो गया. अरे म्हटलं पानं कशी खतम झाली, म्हटलं ठेवायची थोडीशी. नाही, सुबह सुबह ही लोग ज़्यादा पान खाते हैं तो ले गए, ऐसे वैसे सांगायला लागले. म्हटलं ठीक आहे बाबा. मग तिथून येता येता नर्सरीमध्ये मला दिसलं, नर्सरीवाल्याला म्हटलं बाबा दोन तीन पानं घेऊ का तोडून? नाही म्हटलं आपको पौधा ही लेना पडेगा. मग काय घेतला ना पौधा, आणि तसंही लागणारच होतं माझ्याकडे झाड आधीचं होतं माझं दमनमध्ये, पण त्या गोष्टी तिकडे सोडून आलो त्यामुळे राहिल्या. आणि मला इतक्या दिवस आता काही वाटत नव्हतं, मी दमनचं नावसुद्धा घेतलं नव्हतं, पण आज इतकं म्हणजे इतकं बेकार मिस होत वाटत होतं ना, म्हणजे इतकंच कसं होत होतं की असं वाटत होतं यार आज तर मी दमनला पाहिजे होती. कारण मागच्या वर्षीचा जर तुम्ही हा माझा आजचा उद्यापनाचा ब्लॉग बघितला ना तर तुम्हाला समजेल, मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तो ब्लॉग माझा नक्की बघा. इतकं भारी आम्ही एन्जॉय करायचो ना, खूप मजा यायची दमनमध्ये. इथं नाही कोणी, आणि ज्या पण आहेत त्यांना पण माझ्या व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, म्हणजे मला तोंडावरच बोलतात की मला आम्हाला घेऊ नको. तर मग मलाच ते कसं तरीच गिल्टी फील होतं, कसं सपोर्टिव्ह पाहिजे सगळं, असं काही मला असं वाटत नाही की व्हिडिओमध्ये आल्यामुळे काही होते की हे ते. आणि माझे म्हणजे दमनच्या सगळ्याच मैत्रिणी खूप जास्त म्हणजे छान होत्या आणि एन्जॉय करणाऱ्या होत्या, हसून खेळून मस्त. आणि मला व्हिडिओ कॉल करून अजून जळवत होत्या की हे बघ इसके घर अभी सब जमा हो गए, चार बजे उसके घर. म्हणजे ती म्हणजे तिथं असंच होतं, तीन वाजता हिच्या घरी, साडेतीनला तिच्या घरी, कारण तिथं अख्ख्या बिल्डिंगमध्ये सगळेजण करायचे. तुम्ही मागचा माझा ब्लॉग नक्की बघा, तुम्हाला इतका आवडेल ना, कारण मीच तो ब्लॉग आज बघितलेला आहे. मला एवढं आठवण येत होती की बस. शेवटी काकींनी व्हिडिओ कॉल केला आणि मग सगळ्या जणी बोलल्या, तरी मग मग तर मला जास्तच वाटायला लागले यार आज मी तिकडं असायला पाहिजे होतं. आणि दमण हे ठिकाण असं आहे ना की तिथं जरा जास्तच मराठी म्हणजे मराठी ह्याच्यामध्येच अगदी बाँड्रीवरती आहे आपल्या महाराष्ट्राच्या, त्याच्यामुळे ते सगळ्याच गोष्टी तिकडं महाराष्ट्रीयन भेटतात. अगदी कॅलेंडरपासून सुद्धा सगळं भेटतं. इथे सुद्धा असेल कुठे एखाद्या जागी, पण आपण नवीन, त्यात आपल्याला माहीत नसतं, त्यात एवढ्या लांब चालत जा, तिथून रिक्षा पडा पकडा, त्याच्यानं तिकडून एवढा लांब जा, परत तिथं अर्ध्या रिक्षा रस्त्यात या, त्यानंतर तिथून पुढे या, असा खूप माझा आज धावपळ आणि खूप जास्त मला अजून त्यात सर्दीने नाक जाम झालं आहे <laughs> त्यामुळे बोलता पण येत नव्हतं. तर इथे बघा मस्तपैकी अशी बाहेर मी संध्याकाळच्या टायमिंगला रांगोळी काढली आणि आजही अक्षरशः कामवाले आली नव्हती. मला इतकं आज कसं तरी होत होतं, आज तरी कमीत कमी यायला पाहिजे होतं, कारण कटिंग वगैरे केलेली कागदांचा कचरा होता, म्हटल्यावर यायला पाहिजे होते, पण नाही आले तर माझं मी सगळं केलं. आणि त्यात मला आजच माझ्या संक्रांतीच्या दुसऱ्या ड्रेसचं लॉट आहे ना, आता पहिला व्हिडिओ टाकला तर हा दुसरा लॉटचा व्हिडिओ होता, तर मग मला तोही बनवायचा होता, फोटोशूटही करायचं होतं. मग इथं सगळं फोटोशूट करून घेतलं. त्यानंतर मग मी आता सगळ्या फ्रॉक किंवा ड्रेस असे एकावरती एक ठेवून घेत होते, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला व्यवस्थित होईल म्हणून. तर हे आपले इतके हाय क्वालिटीचे ड्रेसेस आहेत ना, तुम्ही बघू शकता पैठण्या अगदी सतराशे अठराशेच्या पैठण्या मी या ड्रेससाठी वापरल्यात आणि प्राईज मी अगदी एक हजारच्या खाली ठेवले सगळ्या ड्रेसचे. त्याचं कारणही तसं होतं की तुम्हाला माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलं की संक्रांतीला बायकांना स्वस्तात मस्त असं पाहिजे असतं, तर त्यामुळे मला थोडेसे रेट कमी ठेवायला लावले, पण जास्त एवढे काही कमी नाही केले, थोडेफार कमी केले. आणि संध्याकाळची बघा इथं उद्यापनाची तयारी केली, जे वाण होते तेच म्हणलं ठेवूया आता, हळदी कुंकू होईल का नाही मला माहीत नव्हतं. आणि बुक्स माझे मागच्या वर्षीचे आहेत आणि नशीब की माझ्याकडे सहा बुक होते, नाहीतर मग मी काय केलं असतं, विदाऊट म्हणजे बिना बुकचंच, बिना बिना पुस्तकाचंच मला उद्यापन करावं लागलं असतं. तर नाही म्हटलं तरी मी इथं अगदी छोटीशी क्लिप इथं घेण्याचा प्रयत्न केला आहे उद्यापनाची, जास्त काही नाही आहे, इथं कोणी ओळखीचं नाही, शेजापाजारी तर एवढं मी कोणाला बोलावलं नाही. अगदी ती आजी आजी खूप इथं म्हणजे हा आजी सगळ्यात बेस्ट, म्हणजे काही फरक पडत नाही आजीला, चला हे करा ते करा, सगळ्यात अगदी म्हणजे उत्साहाने सहभागी होतात, त्यांना खूप आवडतं पण म्हणजे सगळ्या गोष्टी करायला. म्हटलं या हळदी कुंकाला, ते म्हणतात शिडी नाही चढू शकत वरती, तरी पण त्या आल्या, <laughs> भारी वाटलं. तर इथं छानपैकी असं माझं बघा मस्त असं उद्यापन झालेलं आहे. कसं कसं ना आजचा दिवस पण थोडासा एवढा हे नव्हता जसा रेग्युलर असतो तसा, पण आज उद्यापन करायचंच होतं, त्यामुळे मग मी ते करूनच घेतलं. आणि मी जी ज्वेलरी आज घातली होती ना, इतकी सुंदर ज्वेलरी मला भेट रिसीव झाली होती. बघा तुम्हाला हे पेंडेंट दाखवते, त्यांचा नंबर मी खाली टॅग करते किंवा शॉर्ट व्हिडिओ तर टाकणारच आहे. इतकं सुंदर आहे ना हे बघा, अशा साखळ्यांचे जे आहेत ना मोठे मोठे लॉंग मंगळसूत्र खूप आवडतात मला, असे जाडजूड दिसायलाही छान दिसतात आणि मस्तही वाटतं. आणि याच्यासोबत एक चोकर पण होता.
बघा, ही मॅट फिनिश ज्वेलरी आहे, खूप सुंदर आहे. खूप म्हणजे इतकी भारी आहे की मी म्हणजे नाहीच सांगू शकत, एवढी सुंदर आहे. ह्याचे कानातले होते जे की मला खूप सुंदर दिसत होते आणि असे थोडेसे मला कानातले आवडतात, जास्तही मोठे मोठे असे नाही आवडत. त्यानंतर जेवण केलं, उपवास वगैरे सोडला आणि मग रात्री आता झोपायला चालली होती. बघितलं तर बघा दिव्यामध्ये असं छान फूल तयार झालं आहे. माहीत नाही का, पण मला सवय आहे बघायची. आणि आज अक्षरशः सेम फुलासारखा असा आकार मला दिसत होता, तुम्हालाही दिसत असेल. आणि <laughs> कुणाकुणाला असं बघायची सवय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचं उद्यापन कसं झालं ते सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. अगदी शॉर्टमध्ये आजचा व्हिडिओ मी संपवला आहे, कारण जास्त काही शूट करणं माझ्याच्याने झालं नाही आहे. तर चला भेटूयात उद्याच्या छानशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.